नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग तुम्हाला थोडंसं समजलं असेल, मला टाकायलासुद्धा लेट झालं, पण काही हरकत नाही. चला, सकाळची सुरुवात आहे. माझी पूजा वगैरे करून सगळी झालेली आहे आणि मला जायचं होतं दुसऱ्या कामासाठी, पण मी गेले दुसऱ्याच कामाला. तर तुम्ही पुढे ब्लॉगमध्ये बघा सकाळचं माझं कसं असतं, काय असतं. आणि बाहेर जायचं आहे म्हटलं की सगळी कामं आवरून जावं लागतं, त्याच्यामुळे मग मी स्वयंपाकाचं नियोजन केलं, म्हणजे नाश्ताही होईल आणि आपलं जेवणसुद्धा होईल, असे दोन्ही आपली कामं एका कामामध्ये होतील अशा पद्धतीचा मी नाश्ता बनवला. तर तुम्ही बघा पुढे ब्लॉग कंटिन्यू करा. आणि असं बोलतात की स्वामी आपल्या पाठीशीच आहेत, ते तुम्हाला कसं मी आत्ता सांगते. तर पहिलं मी इकडे बघा नाश्ता सांगते तुम्हाला मी काय बनवणार आहे. मी बनवणार आहे ते मेथीचे पराठे. आणि मेथीचे पराठे म्हणजे कसं होतं की ते आपण पट पोटभर खाऊ शकतो, म्हणजे आपलं पोटसुद्धा भरू शकतं, लवकर आपल्याला भूक वगैरे लागत नाही. आणि पोहे वगैरे केले तर थोड्या वेळानं आपल्याला भूक लागते, त्याच्यामुळे मी दोन्ही केलं. डब्यांनासुद्धा मुलांना देता येतात, त्या हिशोबाने मी पराठे बनवले. तर पहिलं इथं मी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं, मेथीची भाजी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मिरच्या ठेचून पिठामध्ये घातलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि मी इकडे परत तीळ घेतलेले आहेत, तुम्ही तीळ टाकू शकता नाही टाकून. थोडंसं मी बेसन घेतलेलं आहे, बेसन टाकण्यासाठी थोडंसं बेसन टाकायचं आहे. नंतर मी असे तीळ टाकलेले आहेत, लसूण चिट ठेचून घेतलेलं आहे. तुम्ही जेवढा लसणाचा जास्त वापर कराल तेवढं असं छान हे होईल. आता मी तीळ टाकून घेतलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली मेथी टाकून घ्यायची आहे. आणि ते मेथी टाकून मस्त असं कणकेचं मळून घ्यायचे आहे कणिक छानसे. तर इकडे मी कणिक मळून असे छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. तुम्ही ह्याच्यापेक्षा छोटेसुद्धा करू शकता किंवा ह्याच्यापेक्षा मोठेसुद्धा करू शकता. मी असे माझ्या अशा ह्याच्याने इकडे मी भाजायला तवा ठेवलेला आहे आणि लाटून घेणार आहे मी आता. मस्त असे तुम्ही छोटे मोठे गोळे, माझे असे एक छोटेसे गोळे आहेत, आपल्या दोन्ही हातावर बसेल इतका पराठा होऊ शकतो. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने माझा पराठा पाहिला. मस्त दोन्ही बाजूने तेल लावून ह्याला मस्त भाजून घ्यायचं. आणि हा तुम्ही दह्याबरोबर सॉसबरोबर असासुद्धा खाऊ शकता. मी चटणी जास्त टाकते हिरव्या मिरचीची, कारण आमच्यात तिखट जास्त खातात.
तर इकडे मी दुसरासुद्धा पराठा घेतलेला आहे. आणि इकडे माझं जेवण म्हणजे आता नाश्ता वगैरे करून झाला आणि मी बाहेर दुसऱ्या कामासाठी चालले होते, पण स्वामींची इच्छा अशी होती की आज मंदिरात जावं, त्याच्यामुळे मी नाश्ता वगैरे करून घेतला, मुलांना सोडलं आणि दुसरं काम माझं तिकडेच राहिलं आणि मी गेले होते स्वामी समर्थांच्या मठामध्ये. तर बघा मी थोडा वेळ तिथे मस्त अर्धा एक तासभर थांबले. मठात खूप छान आणि मस्त वाटत होतं. तर कसा वाटला माझा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करू नका. स्वामी समर्थांच्या कृपेने मी पुन्हा एकदा ब्लॉग स्टार्टिंग केलेलं आहे, कारण माझी पहिली I D delete झालेली आहे, म्हणून तुम्ही चॅनलला नवीनच असाल तर मला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.